नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, यश अकॅडमीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस. आजचा दिवस माझ्या दृष्टिकोनातून खूप म्हणजे खूप आनंदाचा आहे. त्याचं कारण आहे की गेले दोन आठवडे मी ज्याची प्रतीक्षा करत होतो तो दिवस आज उजाडलेला आहे. मी गेले पंधरा दिवस हाच विचार करत होतो की मी पसंत केलेलं, मी पसंतीक्रम एक टाकलेलं उच्च माध्यमिक विद्यालय मला आज मिळणार आहे. याचा आनंद मला सगळ्यात जास्त झालेला आहे. जरी असलं तरी मला आज दिवसभरामध्ये बऱ्यापैकी प्रतीक्षा करावी लागणारी आहे. त्यामुळं हा जो काही आनंदाचा दिवस आहे तो सव्वीस जून दोन हजार पंचवीस या फक्त या आणि या दिवशी विद्यार्थी म्हणून, मग तो कॅप राऊंडचा असेल किंवा तो कोटा चॉईसमधून असेल, या सर्वांच्यासाठी तो दिवस खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या आनंदाबरोबरच आणखीन काही गोष्टी आपल्याला करावायच्या आहेत किंवा काही लक्षात ठेवणं गरजेचं असणार आहे. त्यामुळं मी इथं ब्लॅकबोर्डवर ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज ज्या फक्त आणि फक्त सव्वीस जून दोन हजार पंचवीसच्याच असणाऱ्या आहेत, त्याच दिवसाच्या आहेत, एवढं आपण लक्षात ठेवायचं आहे. आता इथं त्याने म्हटलेलं आहे पहा की कॅप म्हणजे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, प्रवेश कार्यवाही व सर्वसाधारण सूचना. म्हणजे या कॅप प्रवेश कारवाई आणि सर्वसाधारण सूचना सव्वीस जूनच्या अनुषंगानं काय दिलेल्या आहेत हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. तर यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की सर्वसाधारण नियमित फेरी एक साठी अलॉटमेंट पोर्टलवर जाहीर करण्यात येणार आहे. म्हणजे ही तारीख जी आहे ती दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत, म्हणजे आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत मला कळणार आहे की मला माझ्या पसंतीचं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं तुम्हाला आनंद होणं किंवा आपणाला आनंद होणं हे साहजिक असणार आहे. म्हणजे नियमित फेरी जी एक असणारी आहे कॅप राऊंड फर्स्ट, त्याची अलॉटमेंट ही वेब पोर्टलवर त्यांचं जे महा F Y J C admissions dot in हे जे वेब पोर्टल असणार आहे त्यावरती अलॉटमेंट जाहीर केली जाणारी आहे. दिस is the पहिला पार्ट आपण म्हणूया. दुसरं त्यांनी असं म्हटलेलं आहे की student and college log in मध्ये, तपशील दर्शविणे. म्हणजे त्याने असं म्हटलेलं आहे की सव्वीस तारखेला दुसरी ऍक्टिव्हिटी काय असणारी आहे, तर विद्यार्थी Student Login असेल किंवा कॉलेज Login असेल त्यामध्ये तो तपशील दर्शविण्यात येणारा आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर Student Login ज्यावेळी मी Login करेन, Login I D किंवा युजर नेम, पासवर्ड, कॅप्चा आणि साइन इन म्हटलं, Login करा, तर तुम्हाला जे कॉलेज अलॉट केलेलं असणार आहे, जे मिळालेलं असणार आहे त्याचं नाव तुम्हाला तिथं दिसणार आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट असणार आहे. म्हणजे खुलजा सिमसिम, खूप दिवसानंतर प्रतीक्षा करून तो दरवाजा तुमचा आता प्रवेशाचा खऱ्या अर्थानं ओपन होणारा आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांचं Login असू दे, तर त्या विद्यार्थ्यांच्या Login मध्ये विद्यार्थी ज्यावेळी Login मध्ये जाईल, user I D, login I D, user name जो काय असेल तो तिथं टाकेल, त्याला माहित आहे, पासवर्ड टाकेल, कॅप्चा जनरेट झालेला तो भरेल, त्यानंतर कीप मी साइन इन म्हणेल आणि Login करेल, तिथं तुम्हाला डिस्प्ले होईल तुमचं उच्च माध्यमिक विद्यालय जे तुमच्या पसंतीचं असणार आहे, हे लक्षात घ्या. त्या आणि कॉलेज Login मध्ये काय असणार आहे, तर कॉलेज Login ला म्हणजे आजच्या दिवशी त्यांना यादी जाणारी आहे, प्रत्येक प्रवर्गाची यादी स्वतंत्रपणे जाणारी आहे. म्हणजे ज्या काही कॅटेगरीज असणाऱ्या आहेत त्या सगळ्यांची यादी आज त्या संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाकडे जाणार आहेत आणि त्यांनी त्या त्यांच्या नोटीस बोर्डवर त्या डिस्प्ले करायच्या आहेत. हे त्यात सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. आता त्यानंतर विद्यार्थ्यांना एस एम एस द्वारे संदेश पाठविणे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना मागणीनुसार उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, गुणवत्ता असेल, आरक्षण असेल, ज्या काही क्रायटेरिया लावून मिळालेला असणार आहे, अशा विद्यार्थ्यांनाच फक्त एस एम एस येणार आहेत. म्हणजे तुम्हाला ज्यावेळी ते वेब पोर्टलवर डिक्लेअर करतील, जाहीर करतील, त्याचवेळी त्या संबंधित कॉलेजला पण ती यादी जाणार आहे आणि त्याच क्षणाला विद्यार्थ्यांना पण Login मध्ये दिसणार, म्हणजे तो एस एम एस जाणार आहे. एस एम एस तुम्हाला ज्यावेळी येईल त्यावेळेस ते Login मधून जर तुम्ही गेला तर तुम्हाला ते तुमच्या आवडीचं उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कनिष्ठ महाविद्यालय मिळालेलं असणार आहे. म्हणजे तुम्हाला एस एम एस पण मिळणार आहे. अर्थात एस एम एस ची वाट बघण्यापेक्षा आपण Login मधून जर गेला तर तुम्हाला ते सहज कळू शकतं. म्हणजे अलॉटमेंट लेटर्स त्याला म्हणतो की तुम्हाला जे उच्च माध्यमिक विद्यालय वाटप केलेलं असणार आहे ते तुम्ही पाहायचं आहे, ते डाउनलोड करायचे आहे आणि त्याची प्रिंट तुम्ही ताब्यात घ्यायची आहे किंवा जवळ ठेवायची आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर display of cut off list for the admission round. म्हणजे हे जी कट ऑफ लिस्ट डिक्लेअर होणारी आहे याचा अर्थ असा असणार आहे की Cap round one साठी अलॉटमेंट जी पोर्टलवर जाहीर होणारी आहे ती यादी त्यांनी उच्च माध्यमिक विद्यालयाला दिलेली आहे. अलॉटमेंट प्रमाणे विद्यार्थ्यांना वाटप केलेलं आहे आणि ते सगळं झालंय. त्यातून जे काही मेरिट तिथं येऊन थांबलेलं असणार आहे त्या प्रत्येक कॉलेजची कट ऑफ लिस्ट ही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ही पण तुम्ही बघायची आहे. आता का म्हणाल तर उद्या तो एस एम एस झाला नाही किंवा असं झालं की त्या आनंदामध्ये कुठंतरी मागणीनुसार नाही तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं तर ती कट ऑफ लिस्ट तुम्हाला माहीत पाहिजे, कारण पुढच्या राऊंडसाठी तुम्हाला ज्यावेळी तो स्पॅन मला वाटतं चार तारखेला काहीतरी आहे, मी नंतर सांगेन, तो व्हिडिओ काढेन, परंतु ही कट ऑफ लिस्ट देखील बघणं खूप गरजेचं असणार आहे. शेवटी एखादी गोष्ट मला गरजेची नाही म्हणण्यापेक्षा मला माहिती असणं ते फार महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातून ती कट ऑफ लिस्ट देखील तुम्ही बघणं डिस्प्ले झालेली हे आपल्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं असणार आहे. प्रत्यक्ष प्रवेश हा सत्तावीस पासून सुरू होणार आहे, त्याचा व्हिडिओ त्या दिवशीच तुम्हाला सकाळी मिळेल, म्हणजे नेमकं त्या दिवसापासून तीन तारखेपर्यंत काय करायचं आहे ते. आणखी एक गोष्ट आपण जाता जाता लक्षात ठेवणं गरजेचं आहे म्हणून तुम्हाला सांगतोय की नंबर ऑफ स्टुडंट रजिस्टर्ड म्हणजे एकूण जी संख्या विद्यार्थ्यांनी रजिस्टर्ड केली आहे ती संख्या आहे बारा लाख एकाहत्तर हजार दोनशे एक, बारा लाख एकाहत्तर हजार दोनशे एक. आणि कॅप इंटेक जो असणार आहे तो सोळा लाख साठ हजार चौऱ्याऐंशी. लक्षात घ्या, म्हणजे जवळजवळ इथं आपण जर विचार केला तर चार लाखाचा डिफरन्स आहे. लक्षात घ्या, चार लाखाचा डिफरन्स आहे. म्हणजे कॅप इंटेक काय सोळा लाख साठ हजार आणि नंबर ऑफ स्टुडंट रजिस्टर्ड आहेत बारा लाख एकाहत्तर हजार दोनशे एक. यामधून फक्त साठ हजार चारशे सत्याऐंशी विद्यार्थी कोटा अंतर्गतच प्रवेशित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बाकी कुठेही अजून ऍडमिशन झालेली नाही, ती सत्तावीस तारखेपासून होणारी आहेत. त्यामुळं हाही डेटा तुम्ही त्या महा F Y J C admissions dot in या वेबसाईटवर गेला तर तुम्हाला पाहायला मिळेल, तोही बघत चला, त्याचा तुम्हाला फायदा निश्चित होणार आहे. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याला रजिस्टर्ड ज्यांनी केलेला आहे आणि जो माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाची मागणी करतोय त्या त्या शाखेकडं त्या सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार. फक्त प्रवेश कोणत्या महाविद्यालयामध्ये मिळणार हाच एक आणि कोणती शाखा मिळणार हाच एक महत्त्वाचा भाग तिथं असणारा आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, फक्त आणि फक्त सव्वीस जून दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी जे काही तुम्हाला लक्षात ठेवायचं असणार आहे ते एवढंच असणार आहे. या पलीकडं दुसरं आपण काही लक्षात ठेवू नका, कारण दुसऱ्या दिवशी एक अगोदर व्हिडिओ काढलाय की आवश्यक डॉक्युमेंट्स तयार ठेवा, ते सत्तावीस तारखेपासूनची प्रोसिजर असणारी आहे. तर मला वाटतंय या गोष्टी आपल्याला नीट समजलेल्या असणाऱ्या आहेत, लक्षात राहील. धन्यवाद.